नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर प्रत्येक विभागाच्या जाहिराती या ठिकाणी येत आहेत किंवा ज्या काही रिक्त पदे आहेत ती भरण्याची मोहीम या ठिकाणी चालू आहे. सो प्रत्येक विभागामध्ये ज्या ज्या रिक्त पदांची जाहिराती आहेत त्या त्या जशा प्रसिद्ध होतात तशा मी आपल्या चॅनलवरती अपलोड करून देत असतो. तर त्याच पद्धतीची एक नवीन जाहिरात या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये अ, ब, क ही सर्व पदे जी आहेत ती सरळ सेवेने भरण्यात येत आहेत. सो ही परमनंट भरती आहे, गव्हर्नमेंट जॉब असणार आहे. सो सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये पदे जर बघायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात ही पदभरती आहे. सगळ्यात सोपं सांगतो, गट क ची जी पदे आहेत ती सर्वप्रथम पाहून घ्या, कारण का ओव्हरऑल जी सरळ सेवेची विद्यार्थी तयारी करतात त्यांचं मेन फोकस काय गट क साठी असतं. सो याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सरळ जाहिरातीची स्टार्टिंगपासून पाहूयात नेमकं कशाची आहे. तर ही जी आहे ती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाअंतर्गत भरण्यात येणारी ही रिक्त पदे सरळ सेवेची जाहिरात आहे. ही आजच्या तारखेमध्ये प्रसिद्ध झालेली ही जाहिरात आहे. आता याच्यामध्ये संवर्ग कुठले कुठले आहेत तर पाहून घ्या. लेखा परीक्षण अधिकारी आहे, त्यानंतर लेखा अधिकारी, त्यानंतर सहाय्यक लेखा अधिकारी, ही सगळी गट अ आणि ब ची आहेत, लक्षात ठेवा. बाकी कनिष्ठ अभियंता स्थापत्य, त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, त्यानंतर कनिष्ठ लिपिक आहे, सहाय्यक भांडारपाल आणि जी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आहे. तर या संवर्गाची ही पदे आहेत. राहिला प्रश्न याचे जे अर्ज वगैरे आहेत जे 20 नोव्हेंबरपासून ते 19 डिसेंबरपर्यंत वगैरे चालू राहणार आहेत. तर पाहून घ्या, हे अशा पद्धतीनं खूप मोठा विस्तृत जाहिरात दिलेली आहे. तर महत्त्वाची माहिती नेमकं काय काय असेल पाहून घ्या. तर ही जी दोन पदे आहेत याच्यासाठी तुम्हाला पात्रता वगैरे सांगितलेली आहे, पाहून घ्या. याच्यासाठी जवळपास तुम्हाला जे आहे ते क्वालिफिकेशन वगैरे दिलेलं आहे, एक्सपिरियन्स वगैरे लागतं गट बसाठी सुद्धा. हे एक्सपिरियन्सची पदे आहेत सर्व बघायला गेलं तर. आता याच्यामध्ये जर उपलेखापालच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर याच्यामध्ये सुद्धा एक जवळपास परत काय दिले की second class degree in commerce of अच्छा, याच्यासाठी एक्सपिरियन्स वगैरे नाही आहे. राहिला प्रश्न सगळ्यात जास्त कनिष्ठ अभियंता स्थापत्याची पदे आहेत. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला फक्त जे स्थापत्य अभियांत्रिकीमधील किमान पदविका किंवा पदवी असणं आवश्यक आहे, एवढं त्याची काय म्हटले की पात्रता आहे. फक्त तुमची इंजिनिअरिंग वगैरे झालेली असावी याच्यामध्ये, सिव्हिलमध्ये वगैरे. ओके, सो याची ही अशी पात्रता आहे. त्यानंतर जे यांत्रिकी आहे याच्यासाठी सुद्धा ॲज it is तेच मेकॅनिकल इंजिनियर किंवा ॲटोमोबाईल किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंगमधून हे जे आहे ते तुमचं पदविका धारण वगैरे करणं असावं. याच्यासाठी काही एक्सपिरियन्स नाही आहे, अप्लाय करू शकता. त्यानंतर जे उच्च श्रेणी लघुलेखक आहे याच्यासाठी फक्त आणि फक्त बघायला गेलं तर टायपिंग सर्टिफिकेट असावं. त्यानंतर माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
आणि हे जे टायपिंग आहे किंवा 120 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी चालणार नाही, लक्षात ठेवा. हे अशा पद्धतीनं असावं. त्यानंतर परत निम्नलेखक, लघुलेखक वगैरे आहे, याचीसुद्धा पात्रता पाहून घ्या. त्यानंतर कनिष्ठ लिपिकाची 46 पदे आहेत. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर याची जी पात्रता वगैरे आहे, तुमच्याकडं फक्त डिग्री सर्टिफिकेट किंवा कुठल्याही युनिव्हर्सिटीतून, विद्यापीठातून तुमची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा त्या पदवी समतुल्य असलेलं जे काही अर्हता वगैरे. त्याच्यासोबत मराठीचं तुमचं 30 शब्द प्रति मिनिट, म्हणजेच मराठी 30 लागतं आणि इंग्रजी 40 लागतं. हे जर असेल तर अप्लाय करू शकता. त्यानंतर सहाय्यक भांडारपालची 13 पदे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जे आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला टायपिंग आवश्यक आहे, जे की 30 शब्द प्रति मिनिट मराठी किंवा जे इंग्रजी आहे, म्हणजेच 30 तुमचं मराठी तर असू द्या किंवा 40 इंग्रजी चालेल, दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल, लक्षात ठेवा. परत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच्यासाठी सुद्धा पाहून घ्या. ॲज it is स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका तुमच्याकडं असणं आवश्यक असते. Okay, diploma in civil engineering वगैरे अशा पद्धतीनं आहे. त्यानंतर परत हे तर तुम्ही घेता. तर अशा पद्धतीच्या ही पदे आहेत. त्यानंतर पात्रता तुम्हाला समजून सांगली. बाकी राहिला प्रश्न हे आरक्षणासंदर्भात आहे. बाकी जे आहेत ते याच्यामध्ये अपंगत्वाच्या प्रकारानुसार म्हणजे अपंगत्वाचं दिलेलं आहे, ते सुद्धा पाहून घ्या. याच्यामध्ये आता जे काही इन्क्लुडेड असतील ते सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. काही डाऊट असतील कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि याच्यासाठी आवश्यक असलेलं जे काही स्टडी मटेरियल आहे ते माझ्याकडून तुम्ही उपलब्ध आहे ते करू शकता. आता याच्यामध्ये स्पेशली करून टेक्निकलचा जो भाग आहे तो माझ्याकडे नाही आहे. बाकी नॉन टेक्निकल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो स्टडी करू शकता, सगळीकडे सारखं असतं. जर काहीच नसेल तर कॉन्टॅक्ट करून द्या, खाली माझा क्रमांक आहे. आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी काही डाऊट असतील तर अवश्य विचारू शकता. हे सगळं परीक्षेचं पॅटर्न आहे जवळपास एक 10वीच्या बेसिसवर. परत त्यानंतर हे जे लघुलेखक वगैरे आहेत याच्यासाठी तुम्हाला 60 प्रश्न 120 गुणांची काय परीक्षा असेल, नंतर तुमची व्यावसायिक चाचणी 80 गुणांची असेल, तर हेही तुम्हाला माहीत असू द्या. तर अशा पद्धतीच्या ह्या प्रत्येक जाहिराती जशा जशा प्रसिद्ध होतात तशा तशा मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. फक्त तुम्ही सबस्क्राईब वगैरे करून ठेवा आणि बाजूचा जो काही बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून ठेवा, म्हणजे काय येणाऱ्या ज्या काही नोटिफिकेशन वगैरे आहेत ते तुम्हाला त्वरित मिळत जातील. बाकी भेटेन अशाच नवनवीन जाहिरातीसोबत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत मिळूयात अशाच नवनवीन जाहिरातीसोबत. धन्यवाद.